फायनान्स इन्क्लुजन कंपनीचे कलेक्शन करून पैसे घेऊन दुचाकीने येत असताना विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरील ढेकवद गावाजवळ चार अनोळखींनी अडवीत काठीचा धाक दाखवत 1,02,000ची रोकड जबरीने हिसकावून नेली. या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. या प्रकरणी अनोळखींविरुद्ध नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नंदुरबार येथील समर्थतीर्थ कॉलनीत राहणारे जितेंद्र कोमलसिंग गिरासे व त्यांचा मित्र आबा कैलास गायकवाड हे भारत फायनान्स इन्क्लुजन लिमिटेड या खाजगी बँकेचे कलेक्शनसाठी नवापूर तालुक्यात गेले होते. यावेळी दोघे जण सुमारे 1,02,000 रुपयांचे कलेक्शन करून दुचाकीने नंदुरबार ते विसरवाडी रस्त्याने नंदुरबारकडे येत होते. त्याचवेळी नंदुरबार तालुक्यातील ढेकवद गावाजवळ चार अनोळखींनी दुचाकी अडवून थांबविली. तसेच काठीचा धाक दाखवून जितेंद्र गिरासे, आबा गायकवाड यांच्याकडील 1,02,000 रुपयांची रोकड असलेली बॅग जबरीने हिसकावून नेली. याबाबत जितेंद्र कोमलसिंग गिरासे यांनी नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अनोळखी चौघांविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम 309(4), 3, 5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. तपास पोलीस उपनिरीक्षक प्रतीक भिंगारदे, हेड कॉन्स्टेबल विनायक सोनवणे करीत आहेत. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी जयेश वाणी, विसरवाडी.